बिहारच्या जनतेला मनापासून धन्यवाद देईन की बिहारमध्ये मागच्या 5 वर्षामध्ये जे डबल इंजिनचं सरकार काम करत होतं, त्या सरकारच्या कामाला बिहारच्या जनतेने दिलेली ही त्यांच्या कामाची पोचपावती आहे. पुन्हा एकदा हे सिद्ध झालं की या देशातील जनता ही विकासाला मत देते, या देशातील जनता हे प्रगतीला मत देते, हे याच्यावरनं सिद्ध होतं. मागच्या 11 वर्षामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये केंद्रामध्ये जे सरकार आहे, या सरकारच्या माध्यमातून बिहारमध्ये मोठे मोठे प्रकल्प आले, विकासाची कामं उभी राहिली, प्रगतीची कामं झाली. माननीय नितीश कुमारजींच्या नेतृत्वात एनडीएचं गव्हर्नमेंट जे काम त्या ठिकाणी करत होतं, त्या सरकारनं केलेलं काम हे सगळं पाहता बिहारच्या जनतेने पुन्हा एकदा एनडीएच्या सरकारला त्या ठिकाणी समर्थन दिलंय, विश्वास व्यक्त केलाय. आणि म्हणून मोदीजी जसं नेहमी म्हणताय, सबका साथ सबका विश्वास, सबका साथ सबका विकास सबका विश्वास, हे खऱ्या अर्थानं सिद्ध होताना दिसतंय की कामाला पब्लिकनं जनतेने साथ दिली, विकासाला जनतेने साथ दिली आणि म्हणून पुन्हा एकदा माननीय नितीश कुमारजींच्या नेतृत्वाखाली एनडीएच्या सर्व गठबंधनला बिहारमध्ये जे यश मिळालंय, सर्वस्वी बिहारच्या जनतेला त्याचं श्रेय जातं. त्यांना मी मनापासून या निमित्तानं धन्यवाद देतो.
आणि महाराष्ट्रात निवडणुका येऊ घातल्या आहेत, कसं चित्र आहे?
मागच्या सगळ्या काळात तुम्ही पाहिलं असेल, ज्या ज्या राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या झाल्या, पुन्हा काही राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, सगळं पाहता प्रत्येक ठिकाणी हेच चित्र आहे की या देशातील जनतेनं हे ठरवलंय की आता काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाला साथ देत आहेत, विश्वास व्यक्त करतायत. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आता महाराष्ट्रामध्ये होत आहेत. मला तोही विश्वास आहे की महायुतीच्या या सरकारमध्ये आम्ही राज्यातल्या या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आम्ही लढतोय. आम्हाला विश्वास आहे की पुन्हा एकदा महाराष्ट्रातली जनता या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये नगर परिषदांच्या निवडणुका आता आहेत, नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत, त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती आणि मग महापालिका, या सगळ्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे महाराष्ट्राची जनता सुद्धा बिहारप्रमाणे पुन्हा एकदा महायुतीच्या मागे खंबीरपणे उभे राहील हा विश्वास आहे.
आपण पाहतोय की बिहारमध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष म्हणजे आज या क्षणाला जवळजवळ 195 जागांवरती आघाडीवरती आहे. देशभरामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी होताना आपल्याला दिसत आहेत, कारण देशातल्या सामान्य जनतेची भावना आहे की या देशाचा विकास मोदीजींच्या नेतृत्वाखाली होऊ शकतो आणि हा देश मोदीजींच्या हातामध्ये सुरक्षित आहे.
विरोधकांनी कितीही बोंबाबोंब केली, आरोप प्रत्यारोप केले, तरीही सामान्य जनता भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. हे बिहारच्या विजयावरनं निश्चित आपल्याला पाहायला मिळतंय. बिहारमध्ये जे झालं तेच महाराष्ट्रामधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होणार आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला महाराष्ट्रात सुद्धा असंच यश प्राप्त होणार. विरोधक केवळ त्यांच्या हातात काही नाहीच आहे, त्यामुळे ते आरोप प्रत्यारोप करणं आपण पाहतोय की अगदी म्हणजे वोट चोरीपर्यंतचा आरोप त्यांनी केला, परंतु सामान्य जनता त्यांच्या आरोपांना भुलत नाहीये. सामान्य जनतेला विकास हवाय. या देशामध्ये विकास पुरुष म्हणून ज्यांना आपण मोदीजींना पाहतोय, या मोदीजींच्या नेतृत्वावरती देशाचा विश्वास आहे आणि जे बिहारमध्ये घडतंय तेच संपूर्ण देशात आपल्याला पाहायला मिळतंय. जनता ही मोदीजींच्या बरोबर आहे, भाजपाच्या बरोबर आहे आणि भाजपा मित्र पक्षांच्या सोबत आहे.
हम रात में आए।
रात में आए, बैठिए प्लीज.
जी।